अपंग जनता दल सामाजिक संघटनेमार्फत आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे त्यामध्ये अशा मागण्या आहेत अपंगांच्या घरकुल संदर्भात अंत्योदय राशन संदर्भात आणि अपंग निराधार विधवा यांच्या महाना सहा हजार रुपये मानधन मिळण्याबाबत हे जर मान्य नाही झाले आणि गेल्या आठ महिन्यापासून अफांगांच्या पगारी झालेल्या नाहीत सत्तावीस तारखेपर्यंत जर त्यांच्या पगारी त्यांच्या खात्यावर नाही पडले तर आम्ही आंदोलन करणार आहे आहे देण्यात नमस्कार हमीद इस्माईल शेख जिल्हाध्यक्ष आज इतर दिवसानं दिपाळीपासून आमचे अपंग लोकाचे व विधवा महिला यांचे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पगारीची कुठलीही कोणी दखल घेतली नाही आणि बँकेमध्ये काय लोक आमचे जातात तिनला बँकेचे लोक टाळतात तुम्ही तहसीलला जा तहसीलमध्ये आल्यावर तहसीलमधून म्हणतात तिला कलेक्टर ऑफिसला जा हे असे आमचे अपंग लोकाची गैरवापर होत आहे आणि अपंग जे आमचे बांधू आहेत अपंग महिला आहेत किंवा दिवा दिव्यांग आहेत समजे इद्वा महिला आहेत ह्यांना बी असंच होत आहे आणि महत्वाचे मुद्दा काय आहे की आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या शासनाने अपंगाला ईदवाला पाच हजार पेन्शन सहा हजार पेन्शनचा मानदान उपलब्ध करून दिलेला आहे आम्हाला तर ते तसा मानदान आतापर्यंत कुठलाही आलेला नाही आणि त्याच्यानंतर घरकुल बी दिव्यांगाला देण्यात आलेला आहे महाराष्ट्राच्या बाहेर सरकारनं शासनानं तर आम्हाला बी इथं कुठं घरकुल दिलेला नाही अपंगाचे आम्हाला अंत्यदायाचे कार्ड हिथं उपलब्ध करून दिलेत काय लोकाला दिलेत काय लोकाला नाही दिले बरं ठीक आहे तिची काय हरकत नाही शासकीय काम उशिरा होत असतो पण ती दिला अंत्यदायाचं कार्ड दिलेला आहे तिला मालच देत नाहीत पुरवठा नाही कुठं काय नाही तुमची हिजाव सही नाही मग तुम्ही अपंगाला कार्ड देऊन फक्त पाठीवर हात फिरवाय फिरवायला लागलेत तुम्ही तर ते आम्ही सहन करणार नाही आम्हाला बी सहा हजार महिन्याला पगार पाहिजे एक तर पगार दीड हजार महिला चक्रा मारून मारून त्यांची रिक्षाला जाते ती ती महिन्यामधली दीड हजार अशी रिक्षाला चालली ती त्यांचे रोजगार बुडतो एक एक आमचा दिव्यांग बांधू असा आहे की तिला महिन्याला गोळ्याचे पाच हजार रुपये खर्च आहे आणि आपला शासन देतो पगार महिन्याला दीड हजार आज घरी दीड हजार पगार घेऊन गेले परवा दिवशी अठराशे रुपये लेट बिल पाठवते तसा ता तर आमची सरकारला एवढी विनंती आहे आमचे पेन्शन वेळेवर द्या आम्हाला भारत लोकांसारखा आम्हाला भी सहा हजार पेन्शन द्या आम्हाला अंत्योदयावर माल उपलब्ध करून द्या एवढी मागणी अगर आमची नाही झाली तर आम्ही हलकी आंदोलन करल्याशिवाय राहणार नाही मी राजू शामराव चव्हाण प्रदेश अध्यक्ष आहे आमचं एक मग मान्य आहे की कलेक्टर सरांनी तात्काळ कले आमच्या जे पत्र आहे त्यांच्यावर दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा काय अपंगासाठी जे घरकुल आहे घरकुलामध्ये बी आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतला गेल्यानंतर म्हणते की घरकुल अजून उपलब्ध वर नाही वर्ण नाही असं म्हणते मग त्यांना बी ग्रामपंचायतमध्ये बी त्यांनी कळ कळवावे की अपंग बांधवासाठी घरकुल उपलब्ध करून द्यावे आणि अपंगांना आठ महिने झालेत पेन्शन नाही कोणतेही येते जाते डीबीटी ला बी कागद भरपूर दिले तरी पण त्यांनी अजून आणून द्या कागद तहसील मध्ये आल्यावर तहसील मधनं म्हणतात तशी जावा तिकडून तिकडून का फेरा मारायला वाले आणि तरीही कलेक्टर साहेबांनी आमचं एवढं निवेदन स्वीकारून आम्हाला जे योजना आहेत त्याच्यामध्ये सहकार्य करावे आणि उपलब्ध करून द्यावे मागणी झाली मागणी मान्य नाही झाल्यानंतर आम्ही सत्तावीस तारखेला आमरण हलगी नातू आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे आणि घरकुलाच बी आणि अपंगाला सहा हजार पेन्शन लवकरात लवकर व्हावी अशी अपंग बांधवाची कळकळीची कल विनंती आहे तेवढे बोलून मी